नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करते. मी आज बनवते नवीन वर्षातील पहिल्याच सणाला आवर्जून बनवली जाणारी तिळगुळाची कुरकुरीत तिळपापडी किंवा तिळाची वडी. ही तिळाची वडी अजिबात चिवट नरम पडत नाही, पहिल्याच प्रयत्नात छान अशी कुरकुरीत तयार होते. त्याकरिता काही खास टिप्स आहे आणि सोबतच परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की फॉलो करा. पहिल्याच प्रयत्नात ही तिळवडी परफेक्ट बनेल. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक पोळपाट घेतलाय. या पोळपाटाला ना सर्वात पहिले तेल लावून घेते. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील लावून घेऊ शकता. असं केल्यामुळे तिळवडीचं मिश्रण या पोळपाटाला चिकटणार नाही आणि ही व्यवस्थित आपल्याला सेट करता येईल. लगेचच कृतीकडे वळूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक वाटी गावरान किंवा बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. छान असे व्यवस्थित निवडून घेतले. बऱ्याचदा यामध्ये कचरा असतो, तो व्यवस्थित साफ करून घ्यायचा. आता हे तीळ आपण एकदम कमी गॅसवर सतत हलवत खमंग भाजून घेऊयात. जास्तही भाजायचे नाहीये, फक्त हे थोडेफार तडतड उडायला लागले की समजायचे व्यवस्थित भाजले गेले आहेत. यापेक्षा जास्त भाजले तर तीळ हे चवीला कडू देखील लागतात, त्यामुळे ती देखील नक्की काळजी घ्या. तीळ भाजून झालेले आहेत ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा एकदा सेम पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकूयात एक चमचा तूप. तूप वापरल्यामुळे या चिक्कीला शाईन फार छान येते. तूप गरम झालं की यामध्ये टाकूयात किसून घेतलेला एक वाटी गूळ. या ठिकाणी मी वजनी आणि वाटीचं दोनही प्रमाण सांगतीये. शंभर ग्रॅम जर तीळ असेल तर शंभरच ग्रॅम गूळ घ्यावा किंवा वाटीने घेतला तर एक वाटी तिळाला एकच वाटी गूळ घ्यावा. आता हा गूळ ना किसून घेतलेला असल्यामुळे पटकन वितळला जातो. आता हा आपण पूर्णतः छान असा वितळून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवली तरी देखील चालणार आहे. आपला गूळ लवकरात लवकर पटकन असा वितळला जावा त्याकरिता तो चमच्याने थोडासा मॅश करून घेतला की हा पटकन छान असा वितळला जातो. तर बघा यावेळेला आता यामध्ये अजिबात गुळाची गाठ राहिलेली नाहीये किंवा खडे राहिलेले नाहीये, छान असा हा वितळला गेलेला आहे. गुळाचा पाक थोडासा फसफसायला लागलाय. आता यावेळेला काळजीपूर्वक गॅसची फ्लेम एकदम कमीच करून देऊयात. आपला गूळ पूर्णतः वितळला गेल्यानंतर हा छान असा फसफसायला लागलाय. त्यावेळेला हा मी चेक करते. त्याकरिता एका वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी घेतलंय, यामध्ये थोडंसं गुळाचं मिश्रण टाकलं. हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर हातात घेऊन बघितला, याची छान अशी गोळी तयार होतीये, परंतु हा ताणून जर बघितला तर चिवट होतोय, याची कडक गोळी तयार झालेली नाहीये. म्हणजेच आपला या ठिकाणी गुळाचा पाक परफेक्ट तयार झालेला नाहीये. अजून फक्त एक ते दीड मिनिटे पुन्हा एकदा हा पाक शिजवून घेऊयात. मध्ये आधे हा अशा पद्धतीने हलवत राहायचा आहे, म्हणजे तो संपूर्ण बाजूने एकसारखा शिजला जातो.
दीड मिनिटानंतर पुन्हा एकदा थोडासा पाक सेम वाटीमध्ये टाकून बघितला. थंड पाण्यामुळे याची पटकन गोळी तयार झाली आहे. वाटीमध्ये टाकला की याचा टणक आवाज येतोय, तेव्हाच समजायचंय आपला पाक या ठिकाणी परफेक्ट झालेला आहे. तोडून बघितल्यानंतर देखील हा पटकन तुटला जायला हवा या पद्धतीने. एकदम साधी आणि सोपी पाक ओळखण्याची पद्धत आहे. या पद्धतीने पाक जर चेक केला तर तुमचा पाक कधीही चुकणार नाही. आता यावेळेला ना गॅस लगेचच बंद करायचा आहे, नाहीतर मग पाक हा जास्त जळू शकतो, कडक होऊ शकतो आणि यामुळे चिक्कीची टेस्ट बदलू देखील शकते. आता लगेचच यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ टाकूयात. पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा आपलं एकदम छान असं व्यवस्थित आणि परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. ना गूळ जास्त दिसतोय ना हे मिश्रणही कोरडं दिसतंय, अगदी परफेक्ट तयार झालंय. आता यातील सध्याला फक्त निम्मच मिश्रण मी या पोळपाटावर टाकते, कारण माझा पोळपाट थोडासा छोटा आहे आणि मला ही तिळवडी थोडीशी पातळ बनवायची आहे. जर तुम्हाला या वड्या थोड्याशा जाड हव्या असतील तर मात्र तुम्ही संपूर्णच मिश्रण एकाच पोळपाटावर टाकू शकता. हाताने थोडंसं जवळ करून घेतलंय. हे मिश्रण थोडंसं गरम असतं त्यामुळे हात थोडासा थंड पाण्यामध्ये बुडवून नंतर मग मिश्रणाला हात लावला तरी देखील चालणार आहे. आता हे मिश्रण लाटण्याने लाटून घेऊयात. लाटत असताना देखील मिश्रण थोडंफार लाटण्याला चिकटतं, तर अशा वेळेला हे हातांनी काढून टाकू शकता किंवा मग या लाटण्याला पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घेऊ शकता. तर बघा असं पटापट हे व्यवस्थित असं आपण लाटून घेऊयात आणि हे मिश्रण छान असं व्यवस्थित एकसारखं पसरवून घेऊयात. यावेळेला मात्र आपल्याला थोडीशी घाई करायची आहे आणि हे मिश्रण पटकन सेट करून घ्यायचंय. मिश्रण हलकसं साधारणतः पाच मिनिटांनी कोमट झालं की त्यावेळेला आता याच्या वड्या पाडून घेऊयात. जास्तही वेळ आपण हे मिश्रण थंड करून घ्यायचं नाहीये, हलकं कोमट झालं की लगेचच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हवं असल्यास तुम्ही या वड्यांना वेगळाही आकार देऊ शकता. मी चौकोनी आकारात कट करून घेतल्या आहेत. तर बघा अगदी व्यवस्थित अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. संपूर्ण वड्या या पोळपाटावरून खाली काढून घेऊयात. बघा संपूर्ण वड्या मी सेपरेट करून घेतल्या, अगदी छान अशा व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. पूर्णतः थंड झाल्यानंतर देखील मी या तुम्हाला तोडून दाखवणारच आहे, पण अगोदर मी शिल्लक राहिलेलं मिश्रण देखील पुन्हा एकदा लाटून घेते आणि व्यवस्थित सेट करून घेते. अगोदरच्या वड्या तयार होईपर्यंत हे मिश्रण हलकसं थंड झालेलं असल्यामुळे हे हातांवरच घेऊन मी याला छान असा गोल आकार देऊन घेते आणि नंतर लाटण्याने लाटून घेते. हे मिश्रण जर अति जास्त प्रमाणामध्ये थंड झालं तर एका पातेल्यामध्ये ना जास्त कडकडीत गरम पाणी तयार करून घ्यायचंय आणि त्या पातेल्यावर ना या मिश्रणाचं भांडं ठेवून द्यायचंय. फक्त पाच ते सात मिनिटे वाट बघायची आहे. हे मिश्रण हलकसं गरम होतं आणि यामुळे पुन्हा एकदा या गुळाला पाणी सुटतं. असं करून तुम्ही हे दुसरं शिल्लक राहिलेलं मिश्रण देखील पुन्हा एकदा लाटून याची गुळपापडी तयार करून घेऊ शकता किंवा मग याचे लाडू देखील बांधू शकता. तर मग अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण देखील व्यवस्थित लाटलं गेलेलं आहे. आता हे देखील आपण थंड करून घेऊयात.
तर बघा, काही वेळानंतर मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता पूर्णची पूर्ण ही गुळपापडी मी या पोळपाटावरून काढून दाखवते. बघा, पटकन आणि व्यवस्थित निघालेली आहे. यावरूनच लक्षात येत आहे की आपली गुळपापडी व्यवस्थित अशी कुरकुरीत आहे. रंगही अगदी परफेक्ट आहे. गुळ जास्त आणि तीळ कमी असंही नाहीये. आवाजावरून तर लक्षात येतच असेल ही व्यवस्थित अशी कुरकुरीत झालेली आहे. त्यामुळे तुम्ही देखील या संक्रांतीला अशा पद्धतीची कुरकुरीत तीळ पापडी किंवा तिळाची वडी नक्की बनवून बघा. याच मिश्रणापासून तुम्ही तिळाचे कुरकुरीत लाडू देखील नक्कीच बनवू शकता. तुम्हाला आजची तिळाच्या वडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.